ना, तुम्ही बोला तुमच्या जीवनात काय तुम्हाला कसली नोकरी पाहिजे, बोला देवाला. ज्या पद्धतीची तुमची पेन्शन किती असावी देवाला बोला, बोला हो. हा, जी आर काढायचं गव्हर्नमेंटचं काम. आणि देव त्या सर सत्तेमध्ये बसले लोक यांना पेन्शन वाढवल्याशिवाय तुला मत पडणार नाही.
Hallelujah.
तिकडे तरी तो तिकडं ठरवतोस.
Hallelujah.
बसलेले मुख्यमंत्री चर्चा करतात रात्री, चर्चा ते त्या मतासाठी करत नाही, देव त्यांना भीती दाखवतो आणि तसं घडलं जातं. म्हणून तुतीकडं पाहून नुसतं म्हणून उपटून समुद्रामध्ये पड.
Hallelujah. Hallelujah.
कसं घडणार आहे? तुम्हाला तुतीच्या झाडाशी बोलावं लागेल आणि त्याच्यासाठी साक्ष ऐका, प्रार्थना करा, विश्वास ठेवा. आणि एवढंच नव्हे तर त्या तुतीला बोला, मुळासकट उठून सब उपटून समुद्रामध्ये जा. हे गोष्ट खूप कठीण आहे, पण कठीण गोष्ट बोलल्यावरच तुती ऐकती.